आपल्यासोबत manoj jarange patil आहेत. पाटील साहेब, स्वागत आहे तुमचं. तुम्ही नाही म्हटलं तरी ऑगस्ट 2023 पासून आंदोलन करताय आणि या आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे महाराष्ट्रानं बघितलेले आहेत. तुमच्यासारखा हल्लीच्या काळामध्ये असा विरळाच एखादा चळवळ्या किंवा आंदोलक दिसतोय की सरकार त्याच्या पुढे झुकतंय. आणि आता नवीन सरकार आलेलं आहे, महायुतीचं सरकार आहे, 237 आमदारांचं भक्कम संख्याबळ असलेलं हे सरकार आहे आणि या सरकार समोर तुम्ही पुन्हा आपला आंदोलनाचा राग आलापताय, 25 तारखेला आंदोलन सुरू करताय. आतापर्यंत जेव्हा तुम्ही तुमचं आंदोलन स्थगित केलं आणि आता पुन्हा सुरू करताय, या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही आधी केलेल्या मागण्या आणि आता सरकारकडे मागण्या यामध्ये पाठपुरावा काय झाला, सरकार कुठं आहे आणि तुम्ही कुठे आहात?
आम्ही आंदोलनाच्या ठिकाणीच आहेत आणखी सुद्धा, कारण आमची भूमिका आमची रास्त आहे की न्यायासाठी आंदोलन करणं ही आमच्या भूमिकेवरती आम्ही आमच्या जागेवर. परंतु 26 जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतंय सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली. इतके वर्ष लागण्याचं कारण काय बाबा? एक वर्ष का लागू शकतंय? का गोरगरिबांच्या लेकरांचे तुम्हाला प्रश्न मार्गी लावायचा का बरं? माझ्या शेतकरी गोरगरीब मराठ्यांनी शेतात राबराब राबायचं, नोकऱ्या करायच्या, रिक्षा चालवायची, जिपा चालवायच्या, ट्रक चालवायच्या, ट्रॅक्टर चालवायचे, इलेक्ट्रिकल ड्रायव्हर, कंडक्टर, आम्ही छोट्या छोट्या कंपन्यांनी काम करायचे, टपऱ्या चालवायच्या, हॉटेल चालवायचे. आणि मग आमची का बरं स्वप्न बघायचं नाही गरिबांनी की आमचं लेकरूने मोठं शिक्षण घेतलं पाहिजे, आमच्या लेकरांनी मोठी नोकरी लागली पाहिजे. हे स्वप्न साकार करायसाठी आम्ही टाहो करतोय, आक्रोश करतोय. का जाणीव नसावी हा आमचा मूळ प्रश्न आहे सरकारकडे. सगळ्यांना दिलं हो तुम्ही, पण त्याच्यातला माझा गरीब मराठा का शोधला नाही सरकार? तुम्हाला शोधणं गरजेचं होतं. जात नको शोधायला होती सरकार. आमची किती मोठी आणि काय याच्यापेक्षा आमच्या किती गरिबी आहे, आमचे किती कष्ट आहेत, आम्हाला किती राबावं लागतं, आम्हाला किती ऊस तोडावं लागतं, किती शेतीत काम करावं लागतं. आज आमचा नोकरदार वर्ग जरी असला ना दादा, तरी तो पोलीसमध्ये असू द्या, तो महसूलमध्ये असू द्या, तो कुठं दवाखान्यात असू द्या, तो कुठल्याही क्षेत्रात असू द्या, तो शिक्षक असू द्या, तो वकील असू द्या, नाही पोरगा त्याचं डॉक्टर होऊ शकत, डबल डॉक्टर ना वकिलाचं नाही होऊ शकत, इंजिनियरचा पोरगा इंजिनियर नाही होऊ शकत, शिक्षकाचा मुलगा पुन्हा नाही होऊ शकत. आरक्षणाची गरज आहे म्हणून आम्ही मागतो. आता एक वर्ष पूर्ण झाले, आता 25 जानेवारीला पुन्हा आमरण उपोषण पर्वापासून आम्ही कठोरपणानं सुरू करतोय की या गोरगरीब समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमची मूळ मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी. हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि औंध संस्थान, ही मूळ आमची मागणी, हे आम्हाला पाहिजे. ते घेतल्याशिवाय मात्र आम्ही हटत नाही.
जरांगे पाटील साहेब, तुम्हाला आठवत असेल की मागच्या महायुती सरकारच्या काळामध्ये सरकारनं काही निर्णय घेतले, त्यातला एक निर्णय हा होता की SEBC 10% आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय लागू केला. मुंबई हायकोर्टामध्ये तो खटला प्रलंबित आहे, त्यावरती कदाचित निकाल अपेक्षित आहे. त्याचबरोबर सरकार म्हणतंय की क्रिमी लेअरची मर्यादा आता आपण वाढवतो आहोत, तसं मंत्रिमंडळानं आश्वासन दिलेलं आहे निर्णय घेऊन, आणि ती मर्यादा वाढवल्यावरती मनोज जरांगे पाटलांचा जो मागणीचा विषय आहे तो आपोआप गळून पडतो असं सरकारमधल्यांची काही भावना आहे, याचा विचार केला आहे का?
एक तर ECBC आरक्षण आम्ही मागितलं नव्हतं, तुम्ही आमच्यावरती ते लादलं, कारण ते टिकणारच नाहीये. काही केलं तरी ते टिकणार नाहीये. ते काही बाबीवरती सध्या जरी टिकलं असलं तरी ते आरक्षण टिकणारच नाहीये, कारण ते 50% मर्यादा त्यांनी ओलांडली. मागासवर्ग आयोग सांगतो किंवा 50% मर्यादा सांगते की 50% आत मागास सिद्ध झाल्याच्या नंतर घ्यायला पाहिजे. तुम्ही ते 50% वर नेल्यामुळे ते टिकणार नाही. माझ्या लाखो करोडो पोरांचं त्याच्यात नुकसान होणार आहे नक्की. म्हणून आम्ही आमचा हक्काच ओबीसीतलं मागतोय, कोणाच्या ताटातलं फाटातलं नाही घेत बाबा. तुम्ही एक 67ला आलात आता आरक्षणात, नंतर 90ला आलात तुम्ही आत्ता आलात बाबा. 1881 1884 पासून आम्ही आरक्षणात आहे. तुम्ही का जाणून घेत नाही दुसऱ्यांची भूमिका, दुसऱ्यांच्या लेकराची भूमिका, की आमच्या ताटातलं घेऊ नका, आमच्या ताटातलं घेऊ नका. अरे बाबा, आम्ही आमच्या तिथे घर आमच्या नावावरती, घरात तुम्ही आमच्या घुसलाय. आमचं म्हणणं आहे आमचं घर आम्हाला द्या, तुमचं तुम्हाला ठेवा. तर आता शेवटी काय असतं, आता ताईपणा खूप आहे त्यांच्या अंगात, काही एक दोन ओबीसीच्या नेत्याच्या ते तिकडे बसलेले त्याच्या की आमचं ते आमचं ते आमच्या जीवनात असं येतंय कोण, तोच आमचं खातोय, त्यामुळे आम्हाला ते मिळणं गरजेचं. आता ECBCचा तुम्ही जो विषय काढला होता, एक परवाची घटना आहे दादा, आणि ही राज्यासमोर येणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला सांगतो मी की ECBC आरक्षण तुम्ही दिलं, पहिलं सत्र झालंय विद्यार्थ्यांचं, आता दुसरं सत्र येणार आहे. तुम्ही ECBC आरक्षण आम्ही मागितलंच नव्हतं तरी दिलं, तुम्ही आमचं EW सुद्धा घातलं, जाणीवपूर्वक घातलेलं सरकारनं, EW जाणीवपूर्वक घातलं, काही गरज नव्हती घालायची तरी पण आमचं EW घातलं. तुम्ही 10% दिलं, आम्हाला मान्य नसून बरं ठीक आहे, बरं आता दिलं ना, ECBCच्या पोरांनी ऍडमिशन इंजिनिअरिंगला घेतलेत, परत तुम्हाला MBBS ला घेतलेत, अनेक आर्किटेक्ट मध्ये घेतलेत, MBA ला घेतलेत, BHMS ला घेतलेत, खूप पोरांनी ऍडमिशन त्याच्यातून घेतलेत, लाखो पोर असतील त्याच्यामध्ये अंदाजे. आता त्या पोरांना शिष्यवृत्ती स्कॉलरशिप मिळतच नाही. हा, ओबीसीच्या धर्तीवरती जर तुम्ही 10% आरक्षण मराठ्यांना दिलं तर बाबा हो, तो जो अर्ज त्याला करायचा आहे शिष्यवृत्तीसाठी, स्कॉलरशिपसाठी, त्याच्यात ऑप्शन आहे का? कोणत्या विभागाला करायचा आहे? सामाजिक न्याय विभागाला अर्ज करायचा आहे का उच्च शिक्षण मंत्रालयाला अर्ज करायचा? अर्ज करायचा कुठं?
ऍडमिशन घेतले, आता कॉलेज 100% फीस मागायला लागले. द्या उत्तर मला याचं आता सरकार, याचं उत्तर मला पहिलं द्या. आता एसीबीसी तुम्ही लागू केलं, पोरांनी ऍडमिशन पण केले, पण आताची पोझिशन इतकी वाईट आहे आता की त्या पोरांना 100% फीस मागायला लागले. मग 10% आरक्षण दिलं कशाला? आता याच्या पुढचं तुम्ही मुलींना मोफत शिक्षण केलं, कुठे मुलींना मोफत शिक्षण कुठे? कालच एक अर्ज आलता होता माझ्याकडं, पुण्याच्या वाघोलीचं कॉलेज आहे, पुण्यात वाघोलीचं कॉलेज आहे, आणि त्याला एक पत्र जोडून दिले. त्या कॉलेजनं सांगितलंय की पूर्ण 100% फीस भरा, मुलीला मोफत शिक्षणाची अंमलबजावणीची कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही असं त्या कॉलेजकडून सांगण्यात आलंय. वाघोलीचं कॉलेज आहे, आता मला नाव आठवना कॉलेजचं, त्या काय असेल वाटल्यास आपल्याला पत्र टाकतो, तुम्हाला दाखवता येईल ते. कोल्हापूरच्या एका भाजपा जिल्हाध्यक्षांना सुद्धा पत्र दिलंय की त्या मुलीचं ऍडमिशन रद्द करण्यात येऊ नये म्हणून. म्हणजे बघा याचा अर्थ याचा 100% खोटे. किती फसवणार आहे बाबा हो तुम्ही लोकांना? मग आंदोलन नको करू.
manoj jarange patil, राज्य सरकारमधल्या काहींचं असं म्हणणं आहे की EWS 10% आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना जे 10% आरक्षण केंद्र सरकारनं दिलंय त्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त फायदा 85% फायदा हा मराठा समाजाच्या मुलांना होत होता, तो मनोज जरांगे पाटलांनी हिरावून घेतला असाही आरोप होतोय.
कसा घेतला? आम्ही मागितलं का 10%? नाही मागितलं. तुम्ही दिलं. आम्ही ओबीसीतला मागतो आमच्या हक्कात. तुम्ही 10% आमच्यावरती लादलं, बळच दादागिरीनं, मराठ्यांविषयी द्वेष आहे तुमच्या मनात, अशा हिशोबानं तुम्ही लादला असावं असं आम्हाला आता त्याच्या शंका यायला लागली. काय कारण शंका येण्याचं? तर त्याच्या सवलती लागू नये. तुम्ही विनाकारण ते दिलं आणि आमचं EWS घालवलं. ओबीसीतलंही देत नाहीये, कुणबी नोंदी शोधायचं काम बंद आहे, शिंदे समिती काम करत नाहीये, स्थानिक जिल्ह्यातले अधिकारी नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र देत नाहीत, व्हॅलिडिटी देत नाहीत. का बरं छळ जाणून बुजून मराठ्यांचा? का सरकारने मराठ्यांचा छळ का मांडलाय? का अवमान करता वेळोवेळी? काय कारण आहेत? का नोंदी शोधल्या जात नाहीत? आमचा हक्काचा असू नये, समजा आमच्या नावावरती सातबारा आहे, का जमीन देत नाहीत तुम्ही? कोणता कायदा चालवतो, कोणतं सरकार चालवतो तुम्ही? सातबारा जर आमच्या नावाचा आहे तर तुम्ही आम्हाला ती जमीन दिलीच पाहिजे. जरी त्याच्यावर कोणी अतिक्रमण गुंडाने केलं असलं तरीही. आमच्या नोंदी आहेत, नोंदी काय लाज नाही. दादा दादा जाहीरपणा सांगतो, काय लाज नाही आम्हाला. कुणबी प्रमाणपत्राची काय लाज आहे? शेतकरी प्रमाणपत्राची लाज काय? कुणबी म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजे कुणबी. सुधारित शब्द आलेला आहे कुणबीला, शेती. पूर्वी आजोबा पंजोबाला आमच्या येत नव्हतं म्हणून ते कुणबी म्हणायचे शेतीला. आता सुधारित शब्द त्याला शेती आला. काय लाज आहे शेती प्रमाणपत्राची? कोणता मंत्री जमीन घेत नाही कोणता गरीब माणूस, जमीन घेत नाही. जमीन घ्यायला कोण लागत? मग शेतकरी कुणबी प्रमाणपत्राचे काय बाबा तुला लाज वाटते, तुला लय लाज वाटते शेती शब्दाची, कुणबी शब्दाची इकून टाकत त्यांना बाबा.
जरांगे पाटील, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजनांसाठी कागदपत्रांमध्ये जशी सूट दिली गेली होती लाभार्थ्यांसाठी की या कोणीही लाभार्थी बना, तसंच काहीच सरसकट मग सगळेच सापडतात?
सगळे सोयरे हे रास्त बसतंय. कसं रास्त बसतंय बघा, आपण जातीवादी नाहीये. मूळ आपल्या lokmat चॅनलवरती मी जाहीरपणा जाधव दादा तुमच्या समोर जाहीरपणा करतो, आपण जातीवादी नाहीये. ज्यावेळेस हा विषय ठरत होता की मराठ्यांच्या मुलींसाठी मोफत शिक्षण करायचं, त्यावेळेस मी सांगणार आहे त्याला दीपक केसरकर साहेब आहेत, मंगलप्रभात लोढा साहेब आहेत, तिथं अनेक सचिव पण होते, त्यांच्या समोर हा विषय झालेला होता. मी मला असं नाही होऊ शकत, तुम्हाला मुलीला मोफतच शिक्षण करायचंय ना, तर तुम्ही सगळ्या जाती धर्माच्या मुलींना मोफत करायची की बारीला काय केलंय? आम्ही जर जातीवादी असतो ना, म्हणलं असतं फक्त मराठ्यांच्याच करा आंदोलन आम्ही करतो. म्हणजे आपण जातीवादी नाही. याला जोडून सांगतो, ज्यावेळेस सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढायची त्याही वेळेस 15 दिवस आधी पण सांगितलं होतं, आणि आम्ही ज्यावेळेस तिथं याला आलो होतो वाशीला मुंबईला, त्याही वेळेस सांगितलं होतं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायची ना, सगळ्या जातीसाठी करा. विशेष मागास प्रवर्ग असेल, इतर मागास वर्ग असेल, मागासवर्गीय असतील, त्याच्यात NT VJNT OBC वाले सगळे घ्या. कोणाचा जर सोयरा राहिला असेल तर एवढ्याच सुद्धा गरीब, आम्ही हट्टी नाही आहेत, नुसतं आमच्यासाठी नाही. साधी सूचना नीट वाचा म्हणा, सगळ्यांसाठी तो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा केलाय. सगळ्या सोयरा म्हणजे काय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या पण सोयऱ्याला द्यायचं का? आमचं आधी ठरलं होतं सरसकट, ते म्हणले सरसकट नको बाबा, सरसकट लय करणं ते दुसरा शब्द काहीतरी काढू. म्हणलं दुसरं काय काढू बाबा आता, तर म्हणलं द्या मग ज्याची नोंद असेल त्याच्या सोयऱ्याला. लग्नाच्या पूर्वी राज्याअंतर्गत ज्या लग्नाच्या गणगोत्रातल्या लग्नाच्या सोयरीकी परंपरेनुसार जुळतात ते सगळे सोयरे त्यांना द्या. बरं सगळ्या सोयऱ्याला बी का? ही व्याख्या आम्ही त्याच वेळेस स्पष्ट केली होती, क्लिअर केली होती, आजही करतो पुन्हा की ज्याची नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय एकच आहे, दोन्हीचा व्यवसाय शेतीचे, दोन्ही कुणबीच आहेत म्हणून द्या. ते का असं आहे का कुणाला द्या? मला एक प्रश्न विचारला होता पत्रकार बांधवांनी की मग सगळ्या सोयऱ्याला म्हणल्यावर आंतरजातीय विवाह पण होते, म्हणलं त्यांना देऊ नका ना, त्यांना हिंडू दे तिकडे वड्या वडील. आम्ही रीतीला बोलतोय, आम्ही रीत सोडून बोलत नाहीये, कायदा सोडून बोलत नाही. सगळे सोयरे म्हणजे ते की ज्याचे लग्नाच्या सोयरीके जुळत्यात परंपरेनुसार ते गणपत्रात जुळणारे सगळे सोयरे त्यांचे, त्यांच्या ज्यांच्या लग्नाच्या परंपरेनुसार पूर्वीच्या सोयरीकेत त्यांना द्या. का द्या? तर दोघांचा व्यवसाय सारखा आहे. या ज्याचे कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय शेतीचे, आणि ज्याच्या रोटी बिटी व्यवहार इकडे झालाय त्याचा व्यवसाय शेती.
उपजात पोटजात म्हणून त्याच्या सोयऱ्याला द्या. ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचे पोटजात उपजात म्हणून त्याच्याही सोयऱ्याला द्या. त्याचा व्यवसाय जर सारखा असेलच ना आहे. आणि मग मान्य केलं. पण आपण तिथं सुद्धा सगळ्या जातींना द्या म्हणून सगळ्या सोयऱ्याचं सांगितलं. जातीवादी नाही येत आहे.
manoj jarange patil, 26 जानेवारी 2024 ला जो मसुदा काढला गेला तुमच्या आंदोलनानंतर, तुमच्या हातातच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तो दिला, त्यावरती राज्य सरकारकडे साधारणतः 8.5 लाख हरकती सूचना ह्या आलेल्या आहेत. राज्य सरकार त्यावरती काही विचार करत नाही. या संदर्भामध्ये की या शिफारसींवर तुम्ही काय निर्णय घेताय, असा काही पाठपुरावा तुम्ही राज्य सरकारकडे केला या मधल्या काळात?
आता शिंदे साहेबांचाच विषय घेतला ना, ते लय जबऱ्या माणूस आहे, खमके. ते ज्यावेळेस ते होते ना, खपाखप त्यांनी असे नोंदी आहे खरं ते सगळं बाहेर काढले, सगळं बाहेर काढलं त्यांनी, नोंदी काढल्या, सगळं काढलं, समिती पळायला लावायचे, कामं करायचे. केलं म्हणल्यावर केलं म्हणलं पाहिजे या मताचं. चुकल्यावर त्यांना सुद्धा बोललेलं होतं, आम्ही त्यांना पण सोडलेलं नाही. त्यावेळेस त्यांनी नोंदी शोधल्या, काढल्या, दिल्या, पण या मधल्या काळात का थांबवल्या, आम्हाला याच प्रश्नाचं उत्तरच मिळालं. का थांबवलं, का अन्याय व्हावा? एखाद्याची जर हक्काची एखादी गोष्ट असेल तर लेकरा बाळाचा आक्रोश बघणं खूप गरजेचं असतं. तुमचं आमचं काही वैर असू शकतं, असलही वैचारिक मतभेद असलेही पाहिजे. त्यामुळं तुम्ही करोडो माझ्या गरीब मराठ्यांचं वाटलं नाही ना करू शकत राव. कशा पाहिजे
manoj jarange patil, तुमच्या मागणीवरनं न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली होती, तिला मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती कार्यालय ऑफिस सुद्धा दिलं गेलं होतं, पण आता ते ऑफिस त्यांना रिकामं करावं लागलेलं आहे, त्यांना बाजूला केलेलं आहे. हे आलंय का कानावर तुमच्या?
नाही, माझ्या कानावर नाही आलं, आपल्या माध्यमातून कळतंय मला. पण हे चुकीचं आहे. असं जर होणार असेल तर बाकीच्यांसाठी तुम्ही महामंडळ नेमता, त्यावेळेस आमचा विरोध असण्याचं कारण नाही, नसतो सुद्धा कधी. बाकीच्यांसाठी तुम्ही किती करोडो निधी देता त्यावेळेस आम्ही विरोध करत नाही. पण आमच्या हक्काच्या काही गोष्टी सापडायच्या, आम्हाला निधी नाही पाहिजे. आमच्या हक्काच्या गोष्टी सापडायच्या, त्याच्यासाठी जर शिंदे समितीला त्यांचं ऑफिस खाली करावं लागत असेल तर ही महाराष्ट्रासाठी आज दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आम्हाला ही गोष्ट कळती तर ही नीचपणाचा खूप उच्चांकी स्तर झाला की गोरगरिबांचे लेकरं टाहू फोडत असताना नवीन सरकार आले त्यानंतर सरकारनं ती कडी विणायला गरजेची होती की जी कडी की शिंदे साहेबाच्या मुदत संपली समितीची, तिला मुदत वाढ दिली. वंशावळ समितीमध्ये लोक मनुष्यबळ नाहीये, वंशावळ समिती जोडणे, जे कक्ष स्थापन होते ते कक्ष स्थापन करून परत शिंदे समितीला आणखी अभ्यासक देऊ, फारसीचे असतील, उर्दूचे असतील, मोडी लिपीचे अभ्यासकाची मनुष्यबळ देऊ, याची व्याप्ती वाढायला पाहिजे होती. हे काम आल्याच्या नंतर तुम्ही करायला पाहिजे होतं. कारण एवढं मोठं बहुमत जे मिळालंय ना, डोळे झाकू नका.
हो, मराठ्यांशिवाय हे शक्य नाही. अंगावरती गुलाल पडून आणि त्या मराठ्यांची जर तुम्ही अशी फसवणूक करणार असाल, आमचं ऑफिसच बंद केलंय, ही आमच्यासाठी आजची न्यूज खूप दुर्दैवी की तुम्ही जर शिंदे साहेबांच्या समितीला 7व्या मजल्यावरती ऑफिस दिलं होतं आणि ते जर तुम्ही खाली करायला लावलं असेल तर ही मराठ्यांसाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मग याचे परिणाम आणि याचे फळ सरकारला मी भोगायला लावणार, कारण हे आता तुम्ही सीमा ओलांडायला लागलेत आमच्या संयमाची, याचा अर्थ असा होतोय बरं का फडणवीस साहेब, याची आम्हाला तुम्ही सीमा ओलांडायला लावायला लागलात आमच्या संयमाची. आम्ही ज्या नजरेनं तुम्हाला बघतोय आज, ते नजरेतून न बघण्याची इच्छा तुमची दिसती वाटतं बहुतेक. आम्ही जे आज तुमच्याकडं तुम्ही न्याय देणार, तुम्ही आरक्षण देणार, तुम्ही शिंदे समितीला मुदतवाढ देणार, तिला पळायला लावणार, नोंदी शोधायला लावणार, लाखो नोंदी शिंदे साहेबांनी शोधल्या होत्या त्या पद्धतीचं त्याच्या स्पीडनं तुम्ही काम करणार, या नजरेनं जे आम्ही तुमच्याकडे बघतोय ना ती नजर तुम्हाला आमची बंद करायची असा अंदाजा दिसायला लागलाय. कारण ही ऐकलेली बातमी अजिबातच चांगली नाही. कारण जर तुम्ही शिंदे समितीला त्यांचं कार्यालय जर रिकामा करायला लावत असाल तर तुम्हाला बहुतेक मराठ्यांच्या पोराच्या आणि पोरीच्या भविष्याशी खेळायचंय, तुम्हाला त्या गोरगरीब लेकरावरती अन्याय करायचा, तुम्हाला आमचे लेकरं फासे घेतलेले बघायचे, हे बहुतेक फडणवीस साहेबांचं स्वप्न दिसतंय असं वाटायला लागलंय. तरी मी काय बोलत नाही त्याच्यावरती. आता 25 तारखेला उपोषणाच्या नंतर बघतोय
manoj jarange patil, तुमच्या आंदोलनाच्या निमित्तानं हा शेवटचा प्रश्न मी विचारतोय तो यासाठी की मागची जी विधानसभा निवडणूक होती त्यामध्ये सत्ताधारी महायुतीला मनोज जरांगे पाटलांच्या कृतीमुळे म्हणा की ते मौलाना सोबत घ्या किंवा राजरत्न आंबेडकरांना सोबत घ्या, मी स्वतःचे उमेदवार उभे करतो, त्यातनं ओबीसी मतं एक गट्टा महायुतीकडे गेला असा त्यांचा समज आहे. आणि तिथनं असंही म्हटलं जातंय किंवा चर्चा असते की मनोज जरांगे पाटील हे महायुतीच्या फायद्याचे ठरले विधानसभा निवडणुकीला, म्हणून आता मनोज जरांगे पाटलांकडे किती लक्ष द्यायचं याचा विचार महायुती करते आहे.
ती चूक करू नये, ती चूक करू नये हलक्यात घेण्याची, ती चूक करू नये आणि करणार बी नाही फडणवीस साहेब, करणार पण नाही. आपल्याला आणि आपल्या समाजाला हलक्यात घेणं त्यांच्यासाठी अवघड आहे आणि ते त्यांचे त्यांना जाणीव का हे प्रामाणिक चॅनलच्या समोर बोलतो, हे त्यांच्यासाठी धोक्याचे एक घंटा असेल. पण मला नाही वाटत की ती हा विचार करत असेल की एक गठ्ठा इकडे झाले ना, त्यामुळे असं झालं, ओबीसी मुळे असं झालं, तसं झालं.
ठीक आहे,
मराठ्यांशिवाय या राज्यात कोणावरतीच गुलाल पडू शकत नाही आणि त्यांच्यातला एकही आमदार म्हणू शकत नाही. हे सुद्धा हे मराठ्यांच्या मतं नाहीत पडले आम्हाला, एकही म्हणू शकत नाही. मराठ्यांशिवाय एवढं बहुमत कधीच मिळू शकत नाही. मोदी साहेबांची लाट होती तरी नव्हतं. आता लाट नाही, फेट नाही, काहीच नाही, कुठं काहीच नाही, तरी एवढी जागा कसं काय? फडणवीस साहेब, फक्त मला एवढा शब्द सांगायचा असतो मला, माझ्या मराठ्याशी बेमानी होता कामा नाही, माझ्या मराठ्याशी दगाफटका होता कामा नाही, आरक्षण मात्र मिळावं. 25ला तर आम्ही बसणार आहे. तुमची काय मराठ्यांविषयी भावना आहे ते आम्ही बघणार आहे. तुमची काय नजर आहे मराठ्यांकडे, गोरगरिबाकडे, तेही बघणार आहे. 25च्या नंतर काय बोलायचं ते बोलणार आहे, पण 25 पर्यंत काहीही बोलणार नाही. हे आंदोलन होईपर्यंत काहीही बोलणार नाही. मग मात्र मी मग सांगतो काय.
manoj jarange patil, तुम्ही तुमच्या मराठा आंदोलनाच्या निमित्तानं सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे.